नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एस टी I व्हायचं असेल तर एस टी आयची पात्रता आणि परीक्षा पद्धत कशी थोडक्यात समजून घेऊया. एस टी आयसाठी पात्रतेमध्ये पहिलं आहे वय मर्यादा. एस टी आयला ओपनचा विद्यार्थी वयाच्या अडतीस वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो. कॅटेगरीचा विद्यार्थी वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो. शैक्षणिक पात्रता याला एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी चालतो. तुमचं ग्रॅज्युएशन कशात पण असू द्या, रडत खडत असू द्या, बाहेरून दिलं असू द्या, तरी पण चालणार आहे. तिसरा मुद्दा, याला शारीरिक चाचणी असते का? शारीरिक चाचणी नसते, तुमचा मेडिकल इथे होत नाही. चौथा मुद्दा यामध्ये की एक्झाम पॅटर्न कसा असतो. एक्झाम पॅटर्न दोन टप्प्यात एक्झाम होते, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि डायरेक्ट सिलेक्शन होतं. पूर्वपरीक्षा तुम्हाला शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी एक तासामध्ये एम सी क्यू पॅटर्नमध्ये one fourth negative marking system असतो. शंभर मार्कावरती कट ऑफ लागतो आणि तुमचं सिलेक्शन मेन्ससाठी होतं. साधारणतः शंभरपैकी साठ प्लस मार्क असेल तर तुमचं सेफ स्कोअर असतो हा मेन्ससाठीचा. मेन्सला गेला तुम्ही, मेन्सला दोन पेपर असतात. पहिला पेपर जी एस, दुसरा पहिला पेपर मराठी इंग्लिश, दुसरा जी एसचा असतो. दोन्ही पेपर शंभर शंभर प्रश्नांचे दोनशे दोनशे मार्कांचे असतात, एका तासामध्ये सोडवायचे असतात. Negative marking as it is one fourth आहे. एका प्रश्नाला साधारणतः छत्तीस सेकंद वेळ मिळतो तुम्हाला. चारशे मार्कांची मेन्स दिल्यानंतर ह्या चारशे मार्कांचे डायरेक्ट फायनल सिलेक्शन होतं. साधारणतः चारशेपैकी तुम्हाला दोनशे सव्वा दोनशे मार्क हा सेफ स्कोअर आहे तुमचं सिलेक्शन होण्यासाठी. तुम्हाला जर एस टी I व्हायचं असेल तर लगेच तयारीला लागा.